तुम्ही कशासाठी इथे उपोषणाला बसला सर्व महिला?
नमस्कार, मी भारती रुपेश खरे. आम्ही इथं काल 11 वाजल्यापासून उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही अजित नागरी पतसंस्था या संस्थेतर्फे बचत गटामार्फत लोन प्रक्रिया केली होती. आम्ही बचत गटातर्फे लोन घेतलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला 20,000, 25,000, 30,000 असं लोन देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आम्ही हप्ते भरल्यानंतर ज्या वेळेला आम्हाला कर्ज मिळालं त्याच्यानंतर आम्हाला 20,000मधले 16,500 रुपये असेच आले. त्याच्यानंतर आम्ही हप्ते भरत गेलो. कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये त्या काळामध्ये कुणीच हप्ते भरले नव्हते, सगळ्यांचेच हप्ते थांबवले गेले. मग त्याच्यानंतर आम्ही आता म्हणजे आता 2025 साली आमचे अकाउंट सील केले गेले. आमचे काही हप्ते राहिले असतील, आम्ही सगळे पैसे भरले होते, पण तिथं आम्ही गेल्यानंतर आम्हाला सांगितलं जातं की तुमच्या हप्त्यावर एवढी रक्कम बाकी आहे, म्हणून आमच्या शेतावरती बोजा चढवला, आमच्या घरांवरती जप्ती आणली, आमचे अकाउंट सील केले गेले. आमचे म्हणजे एका एका कस्टमरचे 3-3 अकाउंट सील केलेत. आमचा पेमेंट तिथं जमा होतोय तो आमचा सील केला, लाडक्या बहिणीचे पैसे आमचे जे होत आहेत ते सील केले गेले. तर आम्ही जगायचं कसं? आमचे जर अकाउंटच गोठवले गेले तर आम्ही पैसे काढायचे कसे? आणि जेव्हा आम्ही ह्याची तक्रार संस्थेत घेऊन जातो की आमचे अकाउंट ओपन करा, तर आमच्या नावावरती त्यांनी 1-1 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये, 40,000, 90,000 अशा अमाऊंट लावली. म्हणजे आम्ही कर्ज घेताना घेतले 25,000 रुपये आणि आम्हाला ते परतफेड मागतायत 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये असे. म्हणजे कुठलेच मायक्रो फायनान्स किंवा संस्थेमध्ये असं नाही आहे की 20,000चे तुम्ही 1.5-1.5, 2-2 लाख रुपये भरायचे. आम्ही कसे भरणार? म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. आम्हाला न्याय द्या. आम्ही काल
आता तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमचे अकाउंट सील ओपन करून दिले पाहिजेत.
138चे गुन्हे मागे घेतले पाहिजे.
आमच्यावर 138चे गुन्हे लावलेले आहेत, ते मागे घेतले पाहिजेत.
मागे घेतले पाहिजे आणि घरावरचे बोज आहेत ते कमी करण्यात यावे.
आणि कस्टमरनी अकाउंटवरती जे पैसे भरले, पैसे सगळ्यांनीच भरलेत, पण त्यांच्या नावावरती 1.5-1.5, 2-2 लाख रुपये भरले, ते माफ केले पाहिजे.
नील झाले म्हणून द्यावं त्यांनी.
NOC आम्हाला दिले पाहिजे. ही आमच्याकडं सरकारकडे कळकळीची विनंती आहे.
आता तुमचे खाते कुणी बंद केले किंवा म्हणजे तुम्ही कुणाकडे बचत गटाचं हे केले होतं? म्हणजे
आम्हाला आमचे खाते, आम्ही ज्या वेळेला बँकेत व्यवहार करायला जातो की आम्हाला पैसे काढायचे, त्यावेळेला आम्हाला सांगितलं जातं की अजित नागरी पतसंस्थेने 8 दिवसा अगोदर, 15 दिवस अगोदर तुमचे अकाउंट सील केले. आम्हाला म्हणजे त्याची पूर्वकल्पना सुद्धा नसते की तुमचे अकाउंट सील केलेले आहेत म्हणून. ज्या वेळेला आम्ही बँकेत जातो त्यावेळेला आम्हाला समजलं जातं.
कुणी सील केलं अकाउंट? कुणी सील केलं?
अजित नागरी पतसंस्था यांनी सील केले. त्यांना ते असं म्हणतात की अजित नागरी पतसंस्थेने आम्हाला नोटीस दिली आहे की ह्या ह्या कस्टमरचे अकाउंट सील केले पाहिजे. मग ह्याचा हा दोष आम्ही बँकांना सुद्धा देतो की जर आमचं तुमच्याकडे सेव्हिंग अकाउंट आहे तर त्या बँकेने सुद्धा आम्हाला कळवलं पाहिजे की अजित नागरी पतसंस्था तुमच्याकडं तुमचे बँक अकाउंट सील करते, काय केलं पाहिजे, किंवा तुम्ही इथं येऊन आम्हाला कळवलं तर पाहिजे की तुमचे कस्टमर काय करताय.
नाही, तुम्ही म्हणताय की आम्ही 25,000 घेतले, आमच्याकडे 1.5-1.5 लाख रुपये वसूल करतात.
हा,
मग तुम्ही जे 25,000 रुपये लोन किंवा काय घेतलं कर्ज, तर त्याचं तुमच्याकडे काय आहे का?
आम्हाला कुठलीही पोच पावती दिलेली नाहीये.
मग तुम्ही बिना पोचपावतीने कर्ज कसं काय घेतलं?
आमचा तेवढा विश्वास होता, आम्हाला सांगताना सांगितलं ना, पैसे दिले त्यांनी काही बँकेकडे आहे.
प्रश्न विश्वासाचा नाही ना, एखादा कर्ज घेतोय आपण तर पोचपावती असायला पाहिजे ना.
आम्ही संस्थेत जाऊन पैसे भरत होते, संस्थेचे कर्मचारी होते, कोमल पवार, अक्षदा गोळे यांच्याकडे आम्ही पैसे देत होतो. त्याच्यानंतर एंट्री करण्याचे काम ते लोक करत होते. मग त्यांनी काय गोंधळ घातला हे आम्हाला माहिती नाहीये ना मॅडम.
की आमच्या पैशाचा गैरवापर होतोय म्हणून आम्ही त्यांच्या संस्थेत गेलो, तर त्यांच्या संस्थेतने आम्हाला आमच्या सेफ्टीसाठी स्टेटमेंट काढले. ज्यावेळेस आम्ही ते स्टेटमेंट काढले त्यांनी ते आम्हाला दिले. त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावर कारवाई केली. त्यावेळेस आम्हाला पुरावे लागत होते. आम्ही त्यांच्या संस्थेत स्टेटमेंट मागायला गेलो तर त्या संस्थेने आम्हाला त्यावेळेस स्टेटमेंट दिले नाही. ते म्हणले आम्हाला देता येत नाही. मग ही बँक फ्रॉड आहे आणि हे प्रेसवाल्यांनी सगळ्यांनी त्यांचं बाहेर काढावं, बस एवढंच बोलायचं.
ज्यावेळेस आम्ही पैसे वगैरे घ्यायला जायचो महिलांकडे, तर बँकेचे अधिकारी म्हणजे ते काय म्हणायचे, आम्ही वसुली अधिकारी आहोत. पुन्हा बँकेचे मॅनेजर लोक ते आमच्या बरोबर यायचे आणि कॅश ते स्वतः घ्यायचे कस्टमर लोकांकडनं आणि त्याची ते आम्हाला पावतीसुद्धा द्यायचे नाहीत. म्हणजे त्याचा आम्हाला कसला हे सुद्धा देत नव्हते ते, पुरावा म्हणजे कसला सोडत नव्हते ते.
ग्रुप लोन म्हणून कर्ज दिलेले आणि त्यांनी आम्हाला काय केलेलं आहे, महिलांना कर्ज दिलं आणि आमच्या मिस्टरांना त्याच्यात ओवलेले, महिलांना मिस्टरांना जामीन केले आणि आमचे कोरे चेक घेतले त्यांनी.
Group loan, group loan ओढलेले.
ते आम्हाला त्यावेळेस कोरे चेकवर सह्या करा म्हणले आणि 20,000च्या कर्जासाठी आमचे कोरे 4-4 चेक घेतले आणि ते चेकचा गैरवापर करून त्यांनी त्या आधारित आमच्यावर 138चे गुन्हे दाखल केले.
याच्यामध्ये कस्टमरच्या मिस्टरांचे, मुलाचे 4-4 अकाउंट सील केले मॅडम.
मुलांचे
लॉकच करून ठेवले, त्यांचे पेमेंट गोठवले गेले कस्टमरला. म्हणजे कस्टमरचा आयुष्याचा वाटोळा होण्याची प्रक्रिया चालू आहे. कस्टमरचे ऑनलाईन EMI cut होतात, ते EMI cut होत नाही म्हणजे इनडायरेक्टली त्यांचे सिबिल खराब होत आहे. सिबिल रेकॉर्ड खराब झालं की इन फ्युचर त्यांना कधी म्हणजे लोन काढायला प्रॉब्लेमच होणार. मग ह्याला जबाबदार कोण? मग हे अकाउंट जे सील केलेले आहेत ते आम्हाला म्हणजे लवकरात लवकर ओपन करून देण्याची आम्ही मागणी करतो. एवढी आमची सगळ्यात सर्वप्रथम मागणी आहे त्यांच्याकडे.
जयश्री संभाजीराव. मी जुन्या भांडीची कामं करते. बँकेमध्ये अकाउंट ब्लॉक केलंय. मी पैसे कसं खायचे काय मी ना?
माझ्याकडे नील सर्टिफिकेट आहे, पण ते लोक काय म्हणतात, मी बँकेमध्ये गेले तर तुमच्या लोकांना सांगा पैसे भरायला.
मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत आम्ही. आज ही हालत आणली त्यांनी आम्हाला. 1,500 रुपये आम्हाला दिले ना, आमच्याकडनं कोट्यधीश लोक इस्टेट आमची घेऊन जातात, आमचे शेतं घेतात, आमच्या घरावर बोजा आणतात आणि आमची काय हालत आहे, आम्ही दफनभूमीत बसलोय. अशा बहिणी आहेत का मुख्यमंत्र्याच्या? आम्ही काय सावत्र बहिणी आहेत का त्यांच्या? ती ही वेळ आमच्यावर त्यांनी आज आणली.
सावत्रबाईंनी हा म्हणून तर तिने आम्हाला मशानभूमीत बसवलेत ना. सख्या राहिले असतं तर कशाला बसवलं असतं? रात्रीच्या कोणतरी विचार केला असतं, बा 10-15 बाया बसले, दोन गडी आहेत, काय करतील काय नाही. मग 2 वाजता पोलीस लोक आले, 2च्या नंतर कुणी सुद्धा आला नाही. हा बाया कसं राहिले असं?
पाणी पिणी नाही, आम्ही काल सकाळपासून उन्हात बसलोय.
हा? रात्रभर आम्ही हसमस्करी करून दिवस काढला रात्रीचा.
रात्री मेन PSI आले, म्हणले आमची जबाबदारी नाही, तुमच्या जबाबदारीवर तुम्ही बसा.
आणि पोलीस आला म्हणतात आमची जबाबदारी नाही म्हणून लिहून द्या म्हणतात.
तर त्यांचे जे मेन PSI आहेत ना, ते काय म्हटले की
लिहून मी दिला, जावा तुमचं तुम्ही बघा, आम्हाला काय करायचं ते करू, राहू किंवा मरू, काय तर आमचं होईल ना तिथं. आमचे लेकरं बाळा सुखानं तर जगतील ना. रोजचे 100 रुपये भेटतंय, महिन्याला 1000 रुपये देतात महिन्याला, आणि ते बी देतात, देता म्हणलं नाही बी असं नाही, तर बी आमचे 4 10-10 लाख लावलं, आमचे काय धंदा तसं कशाला आम्ही तुमच्या पाया पडला असतो? पैसे काढायला गेला असं कर्ज, आम्हाला कर्ज काढायची गरजच काय? तेवढा पैसा आमच्याकडे आम्हाला तुम्हाला द्यायचं असलं तर हा
गरजू महिला होत्या, 20-20 25-25 हजार रुपये कर्ज मिळत आहे म्हणून ह्या महिलांनी 5-5 महिलांचा, मावशी थांबा, 5-5 महिलांचा ग्रुप केला, त्याच्यामार्फत 20-25 हजार रुपये लोन घेतलं, ती परतफेड करायची सुद्धा सगळ्यांची तयारी होती.
20 रुपये द्यायचा नाही, 90 लाख घ्यायचा.
पण मध्येच कोरोना आला, त्याच्यानंतर हप्ते बंद झाले आमचे. कोणी अधिकारी ज्या वेळेला एजंट लोकांनी काम सोडलं त्याच्यानंतर अजित नागरी पतसंस्थेचे एजंट कुणीही आले नाही की रिकव्हरी करण्यासाठी की तुमचे एवढे हप्ते राहिले, तेवढे हप्ते राहिले. त्यांनी सरळ सरळ नोटिसा पाठवले, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही ना. त्यांनी आमची कधी पोच पावती आमच्याकडं म्हणजे आमची सही घेतली नाही की ह्या कस्टमरच्या पर्टिक्युलर हातात आम्ही नोटीस दिली आहे म्हणून. कुठल्याही कस्टमरला नोटीस मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर आता 2025 साली डायरेक्ट त्यांनी एवढी अमाऊंट लावली की ते आम्ही भरूच शकत नाही. जर आमच्याकडे पैसे असते मॅडम 1.5-1.5 लाख रुपये तर आम्ही 20 आणि 25 हजाराचं कर्ज घेतलंच नसतं.
काय गरज होती आम्हाला घ्यायची?
घेतले होते.
सांगा ना.
ज्यावेळेस कोरोनामध्ये काही कारवाई करायची नव्हती असं सरकारने सांगितलं होतं, त्यावेळेस माझ्या बँकेतून अजित नगरीने 1 लाख रुपये काढून घेतले होते लोनचे. माझे 25,000 दैवशाला कापले. 25,000 लोन असताना मी क्लिअर लोन केलंय, मला पावती भेटली, पण त्यांनी तरी 1 लाख रुपये माझ्या बँकेतून काढून घेतले.
माहीत न होता डायरेक्ट कस्टमरच्या अकाउंटमधून डेबिट केले जात आहेत पैसे. म्हणजे कस्टमरला त्याची ही पूर्वकल्पना काहीच नाही. ज्या कस्टमरचे अकाउंट सील केले त्यांच्या अकाउंटमध्ये जो बॅलन्स आहे तो परस्पर कट करून घेतला जातो. म्हणजे कस्टमरला माहिती नाही. असं म्हणजे कुठल्या बँकेत नाही आहे की कस्टमरची सिग्नेचर नाही आहे, काही नाही आहे, तरी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून तुम्ही अजित नागरी पतसंस्थेमध्ये पैसे ट्रान्सफर करून आणि नंतर बचत गटामार्फत कर्ज दिले जाते.
कर्ज दिलं जातं, पण ह्याच्यात काही प्रकार नाही.
पण इथं आम्हाला पहिला लोन दिले म्हणजे हे पर्सनल लोन, ग्रुप मार्फत पर्सनल लोन दिले
ग्रुप मार्फत लोन दिलं आणि पर्सनली सगळ्याला आपल्या आपल्याला हे केलं.
आणि त्याला नाव दिलं गेलं अनुसया बचत गट.
तर कोण चालवतं ते अनुसाई बचत गट?
तेच प्रमोद टेकवडे, अशोक टेकवडे.
नाही नाही, अशोक अशोक टेकवडे.
सासवडमध्ये मेन शाखा आहे त्यांची.
म्हणजे आम्हाला एवढं जगणं मुश्किल केलंय ना त्यांनी.
मग तुम्ही त्याच्याशी बोलाल ना, बोलला नाहीत का?
आम्हाला जेव्हा सासवड शाखेत जातो ना मॅडम, एवढा अपमानास्पद वागणूक मिळते आम्हाला, वरपर्यंत सुद्धा जाऊ देत नाहीये.
बोला, येऊन जायचं
शिवाय देतात मॅडम ते लोक.
कस्टमरच्या तिथं जर जाऊन आम्ही म्हणालो ना आम्ही आत्महत्या करतो, करा मग पैसे भरा, तुमचं सोनं विका, तुम्ही काही घाण ठेवा, ते करून आमचे पैसे भरा, पण पैसे भरा.
करा, पण पैसे फेडा. हा.
आणि जेवढी रक्कम लावली त्याच्यातला एकही रुपया कमी करायला ते सध्या तयार नाहीये. वन टाइम मध्ये ती रक्कम भरा, मग आम्ही अकाउंट सील ओपन करून देतो.
होय. होय बाई.
तोपर्यंत आम्ही काय करायचं? अकाउंटमध्ये पैसे जर आमचे सील झाले तर आम्ही जगायचं कसं? पैसेच काढता येत नाही, आमचा पेमेंट अकाउंटला पडतोय.
पगार येते, ती पगार त्या अकाउंटवर येते. आणि पगार न असल्यामुळं काय होईल, आपलं काहीच काम होईल. तर आता या दोन्ही गोष्टी मान्य झालेल्या आहेत. तुम्हाला इन्स्टंट लाडके बहीण योजनेचे पैसे काढून मिळतील. दुसरं, जे पगार आलेले आहे ते पगारीचं ज्यांचे ज्यांचे पगार ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या म्हणून कुणीतरी सांगा, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला कशा पद्धतीने तोडगा काढता येईल ते आपण लगेच ऍक्शन मध्ये करूया.
जाधव साहेब, आभारी आहे तुम्ही आल्याबद्दल. 5 ते 7 वर्षापासून.
एक मिनिट मी बोलतो, मग तुम्ही प्लीज सुरू करा. मी पहिल्यांदा माझ्या सभासदांचं, माता भगिनींचं दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या कामकाजातील व्यापामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी कालपासून बसायला लागलं, त्याबद्दल माझ्या आईच्या वडिलां म्हणजे आईच्या बहिणींच्या स्त्रिया या ठिकाणी बघितल्या, मला थोडंसं वाईट वाटलं. मी सगळ्यांना पहिल्यांदा नमन करतो की यानंतर माझ्याकडून या पद्धतीचं कोणतंही तुम्हाला कामकाज करायला लागणार नाही आहे. जे स्वप्नील सरांचे, DDR साहेबांचे जे गोष्टी झालेल्या आहेत त्या मी अगोदर एक्सप्लेन करतो की त्या काय आपण पूर्ण करणार आहोत, त्या पूर्ण करणार आहोत हे ज्यावेळेस क्लिअर होईल, त्यातनं जर एखादी शंका राहिली तर मग सरांनी विचारलं तर ते सोयीचं होईल.
नाही, थोडं आम्हाला अगोदर बोलू द्या.
बोलू द्या सर त्यांना.
आता तुम्ही एवढं लेट केलं याला. आता इथं महिला काय काय आता कधी उद्या मरतील का आज मरतील हे खात्री नाही. म्हणून म्हणलं 5 ते 7 वर्षापासून सासवड शाखेला आम्ही अक्षरशः खेटे घातले खेटे. आज तुमचं दर्शन झालंय. पतसंस्थेमध्ये तिथं गेलं तर सिक्युरिटी गार्डला भेटूनच माघारी यावं लागत होतं. जाधव साहेब राहू द्या, तिथले कुठले अधिकारी राहू द्या, कुठल्या अधिकाऱ्याशी 1-2 मिनिटं 1 मिनिटं सुद्धा चर्चा करू दिली नाही. आज आमच्या जमिनीवर बोजे चढले, खाती लॉक झाले, हे सगळे ह्याला सर्वस्व जबाबदारी पतसंस्था आहे. आम्हाला तुम्ही त्याच वेळेस मार्गदर्शन केलं असतं, एवढं नाही एवढं भरा, असं करा तसं करा म्हटलं असतं ना, तेव्हा सर्व महिलांचा विषय क्लोज झाला असता. 2018 सालापासून आम्ही तरसतो. आमची एकच मागणी होती, काय तर तुम्हाला आम्हाला व्याजदरातनं पैसे कमी झाले पाहिजे, थोडंफार आम्हाला मदत झाली पाहिजे, पतसंस्थेने सहकार्य करावे. सगळ्या गोरगरीब महिला येत्या, 15-20 हजार रुपये कर्ज घेतलंय, त्यातनं काय कर्ज फेडलेलं आहे, पण साहेब तुमची भेट झाली नाही.
अक्षरशः तुम्हाला भेटू बी दिलं नाही, टेकोडे साहेबांना भेटू दिलं नाही. म्हणजे ही कुठली पद्धत आहे साहेब? आणि तुम्ही आज नमन करता आज माता भगिनींना, त्यांच्यावर अन्याय अत्याचार हे तुमच्यामुळे झालेला आहे आणि आज तुमच्यामुळे इथं बसायला त्यांना वेळ आलेली. पण बोलावं तर लागणारच आहे,
सर, आम्ही कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही पण आम्हाला
बोलावं तर लागणार आहे, नाही बोलवून कसं होणार सर? आज शेतावर बोजे चढले, खाती लॉक झाले, बँक सील झाले, अहो काय महिला मरण पावले त्या. हा 138ची हे नोटीसद्वारे कोर्टामध्ये केस दाखल झाली. पण ह्याला सर्वस्वी पतसंस्था कशी जबाबदार आहे? आम्ही तुमच्याकडे आलो, आमचं 20,000 कर्ज आहे, 5-10 हजार आम्ही फेडले, आमचे एवढे एवढे राहिले आहेत, ह्यातनं आम्हाला थोडीफार 1000-2000 सवलत द्या, आम्ही भरायला तयार आहे. तिथे गेलं की तिथे यायचं नाही, जायचं, एवढे एवढे पैसे भरायचं, एवढं हे करायचं, सोनं घाणवाट ठेवा, फास घ्या, तिकडं मारा, तिकडं हे करा, तिकडं ते करा.
दादा जाळून घ्या, आम्हाला काही घेणं देणं नाही.
आम्हाला घेणं नाही, आम्हाला पैसे दिले पाहिजे.
डायरेक्ट म्हणजे सोनं ठेवा.
माझे मिस्टर तर भाजलेत पूर्ण 60% आणि माझ्याकडे पुरावा आहे माझ्या मिस्टरांचा, तरी कुणी आलं नाही माझ्यापाशी.
दुसरा विषय, एकच मिनिट, त्या पोरीकडे लक्ष द्या. त्या पोरीचे 1 एकर 10 गुंठ्यावरती बोजा मारलेला आहे.
ती रडती आज, तिची लहान मुलं ठेवून ती इथं आली.
सावकारकी पद्धत हे साध्या गोष्टी नाही साहेब.
का आली? बिन पाण्याची बसली कालपासून सर.
विचार करा, 1 एकर 10 गुंठ्यावर असेल 2 लाख रुपये गुंठा चालले.
कशासाठी? 10-20 हजारासाठी
ऐका ना सर, तुम्ही आता आम्हाला इथं आलेले, तुम्ही आम्हाला हात जोडले,
तीळ तीळ मारलेले, तीळ तीळ.
20,000 रुपये घेतलं होतं, त्यातले पैसे भरले, 3-4 हजार रुपये राहिले.
ही वेळ आमच्यावर आली. तुम्ही जर गणेश जगतापला सांगितलं असतं की या महिला माझ्यापर्यंत येऊन दे, तर तिथंच विषय मिटला असता.
1.25 एकर
तुम्ही त्यावेळेस का नाही बोलले? गणेश सरांनी आम्हाला तुमच्या केबिन पर्यंत येऊन दिलं नाही.
जवळजवळ 2.5 एकर,
आम्ही काय भिकारी आहे का तुमचं कर्ज घेतलं तर? त्यांनी आम्हाला पायरीपासून बाहेर पाठवलं. पुढे घ्या दादा त्यांना, गणेश जगतापला पुढे घ्या, इथं समोर या,
कधी सुद्धा आत आम्हाला दिलं नाही, कधी
वॉचमॅन लोक वर
समोर या,
सुद्धा.
पाठवत नाही, वॉचमॅन लोक सरळ खाली बसवतात.
समोर या, आमच्या समोर या आमच्या.
सकाळी आलेला संध्याकाळपर्यंत खाली बसवतात.
आम्हाला काय म्हणले ते सर, काय म्हणले माहिती का? 20,000चं कर्ज आम्ही तिथं गेलो तर आमच्याकडे स्टेटमेंट आम्हाला म्हणले तुम्हाला आहे ना मॅडम हे एवढं कर्ज भरावं लागल. 20,000 कर्ज घेतलं आम्ही, त्यांचे 16,000 फेडले, 17,000 फेडले, आज 80,000 आमच्या खात्यावर लावले तर आम्हाला म्हणते तेवढे भरा.
साहेब, ही पिळवणूक एवढी भयानक आहे ना स्वप्नील साहेब, भयानक भयानक पिळवणूक आहे.
आम्ही कशासाठी त्यांचं कर्ज भरायचं? आ आज सकाळपासून, काल
असली पिळवणूक कुठंच बघितली नाही, कुठंच.
एकच मिनिट ऐका ना,
सकाळपासून बिन पाण्याचं आम्ही बसलोय, मला
बिन
एकच मिनिट,
बोलायची कॅपॅसिटी नाही.
पाण्याचं बिन खाण्याचं बसलोय आम्ही इथे.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
थांबा जरा, थांबा.
आम्ही दोघं, ही माझी मंडळी, आम्ही दोघं यांच्या ऑफिसला गेलो. यांच्या ऑफिसला गेलो, जवळजवळ 25-30 वेळा गेलो असेल, नाही आमची भेट झाली. एक दिवस आम्ही असं निश्चय केलं की साहेबांना भेटायचं. साहेबांना आम्ही भेटलो. साहेबांना भेटलो, साहेबांना कळलं की हे पुढच्या स्टेपला जाणार आहेत किंवा हे कारवाई करणार आहेत. साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही कारवाई करू नका. बरं ठीक आहे, आपण असं काय ते निपटून घेऊ आणि मी यांना सगळ्यांना सांगतो, 2 दिवसांनी आपण मिटिंग लावू परत.
बसा की पुढं बसा. या इकडे
2 दिवसांनी यांनी मिटिंग लावली नाही आम्हाला, आम्हाला नोटीसच पाठवलं.
138चं नोटीस दिलं आम्हाला, पोलीस चौकीत बोलवलं.
म्हणजे आम्हाला गाफील केलं आणि तुम्ही आम्हाला हे करायला लागला का?
अहो दादा, आम्ही शेतकरी महिला आहे, शेती आणि घर एवढंच
आणि आम्हाला इकडे गोड बोलतात, तुम्ही काम
आम्ही
आम्हाला माहिती आहे.
करायचं तर आमच्यावर गुन्हे दाखल करतायत.
जे एवढा उद्रेक जे केलाय ना, ते आम्हाला त्रास झाला हो या गोष्टीचा,
आम्हाला पोलीस चौकीची पायरी, ह्यांनी एवढं नीच काम केलंय की आम्हाला पोलीस
पतसंस्थेचा एक रुपया बुडवायचा नाही.
त्रास झालाय.
चौकीची पायरी चढायला लावली ना, आम्हाला
तुम्ही आमच्या
पैसे तुमचे बुडवायचे नाही,
कोर्टात हजर केलेलं आहे.
एक
तुमचे
आम्ही काय असा गुन्हा केला ह्यांचं कर्ज घेतलं ते 20,000 दिले, भीक दिली का आम्हाला? आज आमचे आमचे आम्हाला इज्जतच ठेवली नाही महिलांना त्यांनी. आज आम्हाला अक्षरशः गाव पातळी इज्जत नाही ठेवली त्यांनी, माहितीये का? आम्हाला खाली बघायला लागते, नाक मोठी करायला लागते. हा, आमच्या जमिनीवर जप्ती आणली यांनी, कसली किंमत नाही ठेवली महिलांना.
पैसे भरून पण आम्ही अडचणीत आलो ना.
आमचा अपमान केलेला आहे प्रत्येक वेळेस. ते कांटे महिला हे हे गणेश जगताप सर.
सुद्धा आमच्या समोर आले नाहीयेत कधी. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसलो पण आम्हाला वर जाऊ दिलं नाही.
तवाच फिटले असते पैसे. अहो, एक महिला थकीत राहिली. यांनी प्रेमापोटी बोलले असते ना.
सर, आम्ही त्यांना माफी मागितली की आम्ही तुमचं 20,000चं कर्ज घेतलंय म्हणून माफी करा.
नाव काय?
शुभांगी सचिन रांजणे.
कास्ट कुठली?
मराठा.
तुम्ही गुन्हा दाखल करा, जो ज्यांनी तुमची इज्जत काढली त्याच्यावर.
अक्षरशः आमच्या कस्टमरच्या घरी दादा टीव्ही उचलायला हात लावला यांनी.
काय सांगतोय मी? गुन्हा दाखल करायचा, महिलांची इज्जत काढली, गुन्हा दाखल करा. हडपसर पोलीस स्टेशनला मी येणार सोबत तुमच्या.
ऐका मी
सगळ्या वाया घेऊन तिथं बसायचं, गुन्हा दाखल करायचं.
राजगड पोलीस स्टेशन आहे. अक्षरशः आमच्या ब्रँच मधल्या महिलांनी नोकरी सोडली, कर्मचाऱ्यांनी ज्यांनी आम्हाला कर्ज दिलं त्यांनी आम्हाला, त्यांनी नोकरी सोडली त्या लोकांनी. आम्ही कुणाकडे दाद मागायची? जे नवीन मेंबर आले ते म्हणतात आम्हाला तुमचं कर्ज माहिती नाही. ज्या वेळेस आमच्या महिलांची खाती लॉक केली तिथं गेलो, ते म्हणले आम्हाला तुमचं कर्ज माहिती नाही म्हणले. मग तुम्ही आम्हाला कुठल्या आधारावर एवढे 90,000 लावले सांगा ना.
बोलू आता? ताई बोलू. जो नाहक त्रास झालेला आहे तो सगळे फार पोटतिडकीने सर तुम्हाला सांगतोय. फक्त मला काय म्हणायचं आहे, दोनच गोष्टी आहेत, खूप जास्त पण नाही आहेत, फक्त दोन गोष्टी आहेत की बाबा दिलेलं कर्ज आहे, त्या कर्जाला तुम्ही लीज केलेलं आहे आणि त्या कर्जाची जी परतफेड आहे ती नाही झाली म्हणून तुम्ही ही प्रकार केलेला आहे. मला फक्त काय म्हणायचंय?
नाही नाही, पण सर अशी अशी पिळवणूक होता कामा नाही ना. अशी पिळवणूक म्हणजे 18 पासून परिस्थिती काही नसते हो. 18 पासून त्या महिला म्हणजे हे करतात, ही पिळवणूक आहे ना, महिलांची पिळवणूक आहे ना. हे काय ही एवढी पिळवणूक व्हायलाच नाही पाहिजे ना.
पण आणली मग असे
मी सुरुवातीलाच बोललोय.
स्वप्नील सर, पिळवणूक म्हणजे तिळ तिळ मेलेत त्यांनी, त्यांच्या शरीरामध्ये रक्त राहिलं नाही. अक्षय कधी मारतील त्यांना झटका खात्री नाही.
ऐका ना. मी फक्त बोलताना हेच सांगतोय तुम्हाला की आपल्या बोलण्याला पूर्णविराम लागणार नाही. तेवढा त्रास झालेला आहे आपल्याला, हे मी म्हणतोय. आणि
आम्ही राहिलेलो गाव पातळीवर.
आता एक
शिवाजीनगरच्या कोर्टात मी कधीच गेले
मी काय म्हणतो, ऐका. ताई, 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 ऐका ना, आपल्याला न्याय मिळवायचा आहे का नाही?
माझा नवरा एका जागेवर झोपून होता एका खुर्चीवर.
न्याय मिळवायचा दादा, पण आमची लय मानहानी झालेली आहे.
असा वाद असा वाद आपण असं सांग, एक मिनिट थांबा. असं
पण साहेबांकडनं त्रास झाला त्यांनी कुणाला सांगायचा? तेव्हाच फिटले असते पैसे.
यांच्या बँकेमुळे गटाला नाव दिलं, आम्हाला ग्रुप लोन दिलं आणि ह्यांनी गटाला नाव दिलं की आमचं गट आहे म्हणून आम्हाला गावातल्या गटात घेतलं नाही महिलांनी.
त्याच वेळेस नील झाले असते कर्ज. 2000 सालात कर्ज नील झाले असते.
करतात नवरे मारतात मारतात लेकर सुद्धा मारायला उठलेले आहेत.
हे काय दुश्मन आहेत
हा?
त्यांनी आम्हाला कर्ज दिले ते त्यांची चुकी नाही, आमची चुकी, आम्ही त्यांचं कर्ज घेतलं आणि हा त्रास भोगतोय तो.
काय मला शोक आहे का त्यांना 20,000 काढून लाख रुपये फेडायचं? आमच्यात पैसे नव्हते तर आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो असतो का ते आले असते? एवढं आम्हाला 20,000 10-10 लाख करणं आमच्या दम आहे का?
आज साहेब म्हणले आमचे परिवार आहेत, आमचे सभासद आहेत.
रात्रभर इथं महिला बसल्या, कुणाची दखल नाही झाली आहे.
पतसंस्थेत गेल्यावर कधी म्हटले नाही हे आमचे सभासद आहेत म्हणून.
पोरी जाण पोरी घेऊन बसल्या.
कधी खुर्ची दिली नाही, कधी या बसा म्हटले नाही, कधी चर्चा केली नाही कधी.
आम्हाला कसली जमीन नव्हती.
ठीक आहे, आता मला
तुमची कर्ज देतात, तुमच्या कुठला पुरावा सुद्धा तुम्ही दिला नाही. मागायला आला तर आम्ही पुरावा नाही आमच्यात म्हणता तुम्ही, मग कशाने आम्ही तुमच्या विश्वास ठेवायचं?
अहो, 20,000 आम्ही काय सातबारा दिला होता का?
मग ते पोरीला मारू शकत नाही
आधार कार्ड दिलं होतं फक्त. त्यांनी आमच्या जमिनी कशा जप्ती केल्या?
तुम्ही गेला ना, तर तुमचे पाळणवाले आहेत ना कर्ज वसूल करायला.
आता आमची अडचण आम्ही तुम्हाला सांगितलं, आता ह्यातनं तुम्ही आम्हाला न्याय कसा देणार तुम्ही सांगा आता.
अशी म्हणते.
आता
CEO अजित नागरी पतसंस्था. माझ्याबरोबर मगाशी स्वप्नीलजी गायकवाड यांच्याबरोबर तुमचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. त्यांनी जे सिक्वेन्स वाईज मुद्दे झाले त्याच्यामध्ये आपले जगताप साहेब जे DDR साहेब आहेत ते होते. त्यामुळे त्या समक्ष ही चर्चा झाली. ही चर्चा तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. पहिला मुद्दा होता त्यांचा तो लाडक्या बहिणीचे पैसे सील करण्यासंदर्भात. लाडक्या बहिणीचं गव्हर्नमेंटनं ज्यावेळेस स्कीम काढली त्यावेळेसचा गव्हर्नमेंटचा GR आहे, अध्यादेश आहे. मी स्वप्नीलजींना आत्ता तो सेंड करतो इन्स्टंट, की यामध्ये मी DDR साहेबांनाही तो सेंड केलेला आहे की याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की लाडक्या बहिणीचे पैसे कुठल्याही बँकेनं सील करायचे नाहीत. जर एखाद्या अधिकाऱ्यांच्याकडून बँकेच्या, आमच्याकडून कुठलंही नाही आहे, आम्ही असं कुठेही म्हटलं नाही आहे पत्रामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे सील करावे. अधिकाऱ्यांच्याकडून एखादं जर झालं असेल तर मी माझं पत्र इन्स्टंट त्या याद्या मला द्या, मी त्या याद्याप्रमाणे सदर बँकांना त्वरित कळवेन. त्या व्यतिरिक्त मी स्वप्नीलजींना GR देतो. जर का एखाद्या बँकेपर्यंत
नाही सर, ते तुम्ही करायचं.
हो.
नाही, नाही, विषय विषयात बोलू द्या.
थांबा, थांबा, बोलू द्या, बोलू द्या. आपण बोलू त्यांना. गायकवाड साहेब बोलू द्या त्यांना.
पूर्ण बोलू द्या.
विचारायचं.
त्यांना बोलू द्या.
हा, बोला.
मग काय होणार, ब्रेक झालं का नाही? तुमचे सगळे प्रश्न तुम्ही डोक्यात ठेवा. तुम्ही मगाशी सगळेजण बोलत होता, मी कुठंच ब्रेक केलं नाही.
तुमचा विषय चालू झाला की बोलले तर प्रश्नाला उत्तर
मी काय मी तुम्हाला असं प्रश्नाला उत्तर नको सर. मग प्रश्नाची तुम्ही एकदाच सगळे विचारा, जे प्रश्न ह्यांना विचारले त्याचं मी एक्सप्लेनेशन करतो.
चालेल साहेब, कंटिन्यू करा.
तुमची जी यादी आहे ती यादी मला द्या. त्या सगळ्या बँकांचे लाडक्या बहिणीचे पैसे देण्याची इन्स्टंट जबाबदारी माझी राहील. ते कुठलंही पेमेंट मी थांबवणार नाही. त्या व्यतिरिक्त मी GR पण देतो. तो GR तुमच्याकडे राहील, तो बँक अधिकाऱ्याला दाखवला आणि एखादा बँक अधिकारी तुमचा ऐकत नसेल, इन्स्टंट मला तिथनं फोन लावून द्या, मी त्या अधिकाऱ्याला त्या GRचा काय असेल तो स्पष्टीकरण देईल. हा लाडक्या बहिणीच्या योजनांच्या पैशांचा विषय झाला.
दुसरा विषय आहे म्हणजे हे काय मी सील करायला लावलं नाही, त्या अधिकाऱ्याच्या अजाणतेपणे झालेलं असणार.
लाखो महिलांचं झालं.
तरी झालं असेल तर त्या गव्हर्नमेंटनं जर GR केला
नाही, 2 मिनिटं. साहेब, अजाणतेपणाने म्हणजे नेमकं कसं?
लाखो महिलांचं.
सर, की बँकेला जाऊन विचारावं लागणार तुम्हाला हा GR घेऊन.
मग त्या बँकेवर कारवाई करा तुम्ही.
तुमच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना का नाही विचारलं
मी कसं करणार, सर?
तुम्ही दिलं ते.
की तुम्ही हा नेमका दिला म्हणून?
सर ऐका, मी लाडक्या बहिणीचे पैसे सील करा म्हणून पत्र दिलं नाही.
एक दोन 10 होऊ शकेल. लाखो महिलांचे खाते घोटाळे.
हो का, गव्हर्नमेंटनं GR टाकला, तो नेटवरती टाकतो, तो इंडिव्हिज्युअल तुम्हाला कुणालाही माहीत नव्हता.
DI main उपनिबंधक साहेब आहेत का, त्यांनी रात्री बोलले.
सांगतो मग ऐका ना, ही ज्यावेळेस गव्हर्नमेंट कुठलाही GR टाकतं त्यावेळेस तो तिथं पडला की सर्वांना मिळाला असं ग्राह्य धरलं जातं. जर नॅशनलाइज बँक असेल, कॉपरेटिव्ह बँक असेल, ते जर सक्षम अधिकारी असतील आणि त्यांना जर ते माहीत नसेल तर त्यात मी नाही काय करू शकत.
आपण जाणून बुजून केले साहेब तुम्ही हे.
हो, नाही.
अहो, तुमचं नाव सांगते
जाणून बुजून केलं साहेब.
सर, मी लाडक्या बहिणी योजनेचे पैसे सील करा.
5-10 महिलांचे मान्य करू आम्ही, 10 महिलांचं मान्य करू, लाखो महिलांचं आम्ही मान्य करू शकत नाही.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, आपण त्याच्यावरती चर्चा करत राहिलो तर वेळ निघणार जाईल.
पण बोलावं तर लागेल साहेब तुम्हाला.
बोलू. मग मी एक काम करतो, 10 मिनिटं थांबूया, आपण ज्यूस मागू सगळ्यांसाठी, ज्यूस घेऊया संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. ऐका, उपोषण सोडा, तुम्ही इथून उठून जावा, माझं अजिबात म्हणणं नाहीये.
नाही, आम्हाला नको तुमचा ज्यूस.
तुम्हाला बोलावं लागेल साहेब. तुम्ही बोलले तर बोलावं
मी तुम्ही सगळं बोलणार ना, तुम्ही ज्यावेळेस तुमचं समाधान होईल त्यावेळेस पासून इथून मी जाणार नाही.
100%.
बोलू द्या दादा, त्यांना बोलू द्या.
आग्रह पण करणार नाही की तुम्ही, मी हात जोडतो, उपोषण सोडा, तुम्ही कंटिन्यू उपोषण करा, मी निघून जाईल.
मी काय म्हणतोय? सगळे थोडंफार 5 मिनिटं शांत बसा.
नाही साहेब, माझा विषय तो नाहीये. हो का, ते जर तसं म्हणत असतील की मी उपोषण करायला सोडायला आग्रह करणार नाही म्हणून माणसं मेली तर चालतील. As you wish.
अहो मग साहेब, लाखो महिलांचे
गायकवाड साहेब.
तुम्ही कंटिन्यू करा.
तुम्हालाच नाही साहेब, शासकीय अधिकारी आहेत, मीडिया.
दादा दादा, त्यांना बोलू द्या.
अहो गायकवाड साहेब, जरा 2 मिनिटं कळत आलं.